बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN न्यूजमध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. आजची सर्वात मोठी बातमी आहे देगलूरमधील कडकडीत बंदची. काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड अतिरेकी हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी दिनांक एप्रिल 28 रोजी देगलूर बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. या बंदच्या आवाहनाला सर्व स्तरांवरून प्रचंड प्रतिसाद मिळाला. हनुमान मंदिर, कापड बाजार, देगलूर येथून उपजिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोठ्या जनसमुदायाच्या उपस्थितीत निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात पुरुष आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. उपस्थित जनसमुदायाने एकजुटीने आपला संताप आणि निषेध व्यक्त केला. या मोर्चादरम्यान उपजिल्हाधिकारी माननीय श्री अनुपजी पाटील यांना देगलूर बंदचं निवेदन सादर करण्यात आलं. यावेळी उपस्थित सर्वांनी लवकरात लवकर न्याय मिळावा अशी मागणी केली. हा नरसंहार आणि अशा भ्याड हल्ल्यांविरोधात देगलूरच्या जनतेने दाखवलेली एकजूट निश्चितच कौतुकास्पद आहे. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया ह्याच वेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी सातपुडे, NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, भारतामध्ये मोठा या ठिकाणी दुर्घटना घडलेली आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी पहलगाव काश्मीरमध्ये ज्या पद्धतीने निष्पाप बळी घेण्यात आले पर्यटकांचा, 26 ते 28 पर्यटकांचा या ठिकाणी आतंकवाद्यांनी निष्पाप बळी घेतल्याबद्दल आज देगलूर शहर त्याच्या निषेधामध्ये आज संपूर्ण देगलूर शहर या ठिकाणी बंद करण्यात आलेला आहे. पूर्णपणे कडकडीत बंद देगलूर शहर घेण्याचं काल या ठिकाणी आवाहन करण्यात आला होता आणि त्याचा संपूर्ण प्रतिसाद आपल्या देगलूर शहरामध्ये दिसून येतात. पूर्ण देगलूर शहर या ठिकाणी बंद करण्यात आलेले आहे. प्रत्येक दुकान असेल, प्रत्येक व्यापारी संपूर्ण या ठिकाणी बंद करून निषेधार्थमध्ये आपला सहभाग नोंदवलेला आहे. मोठी श्रद्धांजली देगलूर शहरामधून देण्यात येते.